मी मधुमेहमुक्त होणार का? मी डायबिटीस फ्री होणार का? त्यांच्या डायबिटिक रिव्हर्सलच्या जर्नीमध्ये खूप सारे मधुमेही हा प्रश्न मला विचारतात. तर रिसेंट ज्या इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चच्या डायबिटिक रिमिशनच्या संदर्भात, डायबिटिक रिव्हर्सलच्या संदर्भात ज्या गाईडलाईन पब्लिश झाल्यात, त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे, जर का तुमचा डायबिटीस आठ ते दहा वर्ष जुना असेल आणि तुम्ही तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल करू इच्छ इच्छित असाल, तर तुमचा डायबिटीस शंभर टक्के रिमिशनमध्ये किंवा रिव्हर्सलमध्ये जाऊ शकतो आणि तोही काही महिन्यांमध्ये किंवा काही आठवड्यांमध्ये, बारा आठवड्यांमध्ये किंवा तीन ते चार महिन्यांमध्ये हे डायबिटिक रिमिशन अशा लोकांच्यामध्ये पॉसिबल आहे. आणि तुमचा दहा वर्षापेक्षा जास्त असेल तरीसुद्धा तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही आहे. तुमचाही डायबिटीसचं रिमिशन पॉसिबल आहे, रिव्हर्सल पॉसिबल आहे. फक्त थोडासा कालावधी तुम्हाला जास्त लागणार आहे, थोडासा पेशन्स ठेवावा लागणार आहे, थोडंसं धैर्य ठेवावं लागणार आहे आणि तुम्हीसुद्धा डायबिटीसच्या मूळ कारणांवर काम करून, जीवनशैलीमध्ये बदल करून या डायबिटीस रिमिशनपर्यंत, रिव्हर्सलपर्यंत पोहोचू शकता. तुम्हाला हे रिमिशन कसं करायचं असतं, हे रिव्हर्सल कसं अचीव करून घ्यायचं असतं, हे जाणून घ्यायचं असेल तर आपल्या डायबिटीस फ्री फॉर एव्हरच्या माझ्या फ्री वेबिनारमध्ये तुम्ही ते वेबिनार अटेंड करू शकता आणि तुमच्या मधुमेहमुक्तीचा, आजारमुक्तीचा प्रवास डी एफ एफसोबत सुरू करू शकता.